नमस्कार, swadisht marathi recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण methi masala mathri बनवणार आहोत. methi masala mathri बनवण्यासाठी इथे एक कप मी मेथीची पानं घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून पा फक्त आपल्याला पालाच घ्यायचा आहे. तर इथं धुवून सुकवून मी एक कप मेथीची पानं घेतलेली आहेत. दोन कप मैदा चाळून घेतलेला आहे. एक चमचा जिरं आणि एक चिमूटभर ओवा घेतलाय आणि अर्धा चमचा मिरी दाणे घेतले, काळी मिरी आहे. तर हे तिन्ही एकत्र आपल्याला जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. इथे मी थोडंसं तूप घेतलंय, मीठ चवीपुरतं, लाल मिरची पावडर आणि मिक्सरला साखर दळून घेतलेली आहे आणि चाट मसाला. इथे मी गॅसवर एक छोटी कढई ठेवली आहे आणि त्याच्यात आपण हे थोडंसं एक पाव चमचा किंवा अर्धा चमचा तूप टाकूया, जास्त नाही टाकायचं. आणि हे तूप गरम झालं की आपण हे मेथीची भाजी टाकूया. आता ही भाजी नरम होईपर्यंत आपण थोडीशी परतून घेऊया तुपात. आता ही भाजी आपली परतून झालेली आहे, हिला जास्त पण अशी परतायची नाही. आणि हे तुपामुळं मेथीचा स्वाद छान येतो. तुम्हाला तेल टाकायचं असेल तर तेल पण टाकू शकता. आता आपण गॅस बंद करूया. आता ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ही मेथीची भाजी थंड होईपर्यंत आपण मैद्यामध्ये मसाले घालूया. हे छोटे दोन चमचे दळलेली साखर घेतली आहे, ते टाकूया. हा एक छोटा चमचा आपण चाट मसाला टाकू, एक छोटा चमचा ही लाल मिरची पावडर, ही काश्मीरी मिरची आहे, तिखट नाही. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ आणि ही जिरं, ओवा आणि मिरीची आपण हे जाडसर अशी ही कुटून केलेली पावडर आहे ते टाकूया. आता हे सगळं आपण मिक्स करूया.
हा एक छोटा चमचा आपण तूप टाकूया आणि ही भाजी. आता हे हातानेच आपण हे सगळं असं छान चोळून घेऊया मैद्याला. आता हे छान मिक्स झालंय. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून याचं पीठ मळूया. खूप टाईट आणि खूप सैल असं नाही, मीडियम असं आपण याचं पीठ मळून घेऊया. एकदम पाणी नाही ओतायचं, नाहीतर पीठ आपलं खूपच पातळ होईल. आता हे तुम्ही बघू शकता, हे आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. हे तीन चार मिनटं हे असं चांगलं मळून घेतलेलं आहे. खूप कडक पण नाही आणि खूप सैल पण नाही. तर याला वरून आपण थोडासा तुपाचा हात लावूया किंवा तेलाचा, एकदम थोडंसं घ्यायचं. आता हे एक चार पाच मिनटं आपण ठेवून देऊया. आता आपण mathri बनवायला सुरुवात करूया. आता हे पीठ आपलं पाच मिनटं छान असं मुरलंय. आपण अजून थोडंसं याला मळून घेऊया. आता याचे आपण एकसारखे गोळे बनवूया. असे छोटे छोटे आपण गोळे बनवूया. असे आपण एकसारखे छोटे गोळे बनवून घेऊया. आता या पिठाचे मी सहा गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे लाटूया. आता इथे मी सुका मैदा घेतलाय, तो थोडासा टाकून आपण याची मोठी पातळ अशी पोळी लाटून घेऊ.
आता इथे आपली पातळ अशी पोळी लाटून झालेली आहे, तर याला आपण तेल लावूया. आता इथे मी या ब्रशने तेल लावते, तुम्ही हाताने पण लावू शकता. सगळीकडे छान असं तेल लावायचं, जास्त पण नाही लावायचं, संपूर्ण पोळीला तेल लागेल असं पण या ब्रशने लावूया. इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलंय, ते आपण लावूया. असं थोडंसं भुरभुरायचं वरून आणि हाताने पसरवून घेऊया. सगळीकडे पोळीला असं म्हणजे लागेल असं आपण टाकूया ह्याच्यावर. हातानेच त्याला एकसारखं असं पसरून घ्यायचं कडेपर्यंत, म्हणजे आपल्या मटरीला छान असे पदर सुटून येतील. आता याची आपण घडी करूया. ही अशी करायची घडी, याला पण थोडंसं तेल लावायचं. परत आपण हे कॉर्नफ्लॉवर टाकूया. परत थोडंसं तेल लावायचं. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा पण लावू शकता. आता ही पोळीची बाजू आपण याच्यावर टाकूया आणि इथे वर पण थोडंसं आपण तेल लावूया असंच. आता याची अशी घडी करूया. वरून थोडासा मैदा टाकून थोडंसंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे, खूप पण असं जोर देऊन नाही लाटायचं, हलक्या हातानं आपण थोडीशी अशी लांबवून घेऊया घडी. आता याची आपण mathri कापूया. आता असे आपण एक बोटाच्या अंतरावर असे आपण एक एक अशी पट्टी कापून घेऊया.
तर हे अशा आपण आता हे mathri कापून घेतलेली आहे, ते एका ताटात ठेवून देऊया. आता अशाच आपण सर्व mathri बनवून तयार करूया. आता ही methi mathri आपली बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण ही तळून घेऊया. आता mathri तळायला मी तेल कढईत गरम करायला ठेवलंय. आता ते गरम झालं की नाही आपण बघूया. आपल्याला खूप जास्त गरम तेल नाही पाहिजे. आता हे साधारण गरम झालेलं आहे, खूप असं जास्त गरम नाही करायचं. आणि गॅस आता मी मीडियम ठेवलेला आहे. आता आपण mathri तळून घेऊया. या मठरीला जास्त असं तेल नाही लागत आणि त्या तेलकट पण नाही होत. या मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आणि एका वेळेला जास्त पण नाही टाकायच्या.
याला लगेच हलवायचे नाही, फक्त आपण काय करायचं, हे साईडचं तेल आहे ते त्याच्यावर थोडं थोडं असं आपण टाकायचं आहे. हलक्या हाताने आपण फक्त याला असे साईड साईडनं हलवून घेऊया. याला लगेच पलटी नाही करायची आपण, एक दोन मिनटं झाली छान अशा पलटी करायसारख्या झाल्या मग पलटी करूया. आता इथे तुम्ही बघू शकता या मटरीला छान असे लेयर सुटलेले आहे. आता पलटी करायसारखे असे झाले का आपण या पलटी करूया. अजून नाही, थोड्या नरम आहे, अजून एक दोन मिनिटांना आपण याला उलटूया. आता याला दोन मिनटं झालेली आहेत आणि या पलटण्यासारख्या अशा छान झालेल्या आहेत, तर आपण याला पलटी करून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही कशा छान लेयर आलेले आहेत आणि क्रिस्पी पण होतात आणि ह्या दहा ते पंधरा दिवस आरामात छान अशा राहू शकतात. आता या दुसऱ्या साईडनं पण आपण याला छान अशा तळून घेऊया. आता अशाच आपण दुसरे मटऱ्या तळून घेऊया. तर इथे आपली सगळी methi masala mathri तळून तयार झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान अशी क्रिस्पी लेयर आलेली आहे आणि बिलकुल सुद्धा तेलकट नाही वाटत ती. आता ही एका बॉलमध्ये काढून घेऊ.
आता आपण masala mathri म्हटलंय म्हणून त्याच्यासाठी वरून लावायला आपण मसाला बनवूया. तर इथे मी छोटे दोन चमचे ही दळलेली साखर घेणार आहे, एक छोटा चमचा सपाट असा चाट मसाला आणि मिरची पावडर आपल्या आवडीप्रमाणे. इथे मी एक छोटा चमचा घेणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घेऊ शकता. आता हे तिन्ही छान मिक्स करायचे. ही masala mathri खूप छान अशी खायला पण swadisht अशी लागते आणि टिकते पण दहा पंधरा दिवस आरामात तुम्ही खाऊ शकता. आता हा बनवलेला मसाला आपण हा वरून याच्या भरभर छान असा कोट झाली पाहिजे mathri. आता हा मसाला टाकून झालेला आहे. आता आपण याला थोडंसं असं हलवून घेऊया, म्हणजे सगळा मसाला एकसारखा मठरीला लागला पाहिजे. आता ही mathri मी तुम्हाला तोडून दाखवते. छान खुसखुशीत अशी क्रिस्पी झालेली आहे. छान अशी आपली mathri खायला सुद्धा swadisht आणि बनवायला सोपी आणि छान अशी क्रिस्पी झालेली आहे. तर करून बघा, नक्की आवडेल. आता ही methi masala mathri आपण एका प्लेटमध्ये काढूया. आता ही methi masala mathri बनवून आणि मसालाही लावून तयार आहे. कशी वाटली recipe करून बघा, नक्की आवडेल आणि swadisht marathi recipe ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.